हॅलो.
हॅलो, हॅलो.
आम्ही इस्लामपूरवरून बोलते.
हां, बोला ताई.
संगीता मोहिते माझं नाव आहे.
हां, बोला ना ताई.
स्वामींची आपली सेवा करते भरपूर.
हां, हां, हां.
थोडाफार अनुभव येतो, छोटा मोठा भरपूर येतो. गेल्या वर्षी खूप आजारी होते, डेंग्यू झालेला, आयुष्यामध्ये होते.
हां, हां. अच्छा. अरे बापरे!
नंतर हा सातारला नेलं. सातारमध्ये डॉक्टर म्हणले काय शाश्वती नाही.
अरे, अरे, अरे!
स्वामींनी त्यातनं वाचवलं.
हां, हां, हां.
आपलं सेवा नित्य सेवा करते रोज 3 अध्याय वाचायचं, दत्त महाराजांची एक माळ, स्वामींची एक माळ, तारक मंत्र 11 वेळा, हा गोरकष्ट धरून स्तोत्र एक वेळा आणि 14वा अध्याय, 18वा अध्याय,
अरे वाह! हां. अरे वाह!
हा महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, गायत्री मंत्र, पुन्हा नवार्णव मंत्र,
एवढं रोज करता?
हा रामरक्षा आणि श्रीसुक्त, कालभैरवाष्टक, ही एवढी सेवा.
हं. एवढं मग केव्हा करता ताई?
हा एवढी सेवा करते. पण येतो आपला अनुभव. म्हणजे मला मिस्टर नाहीत, मुलं नाहीत, एकटी आहे. मग स्वामीसनी जाताना दर्शन घेऊन जायचं, चला माझ्या बरोबर. मग सुखरूप नेतात आणतात.
मुलं नाही म्हणजे?
हा नाही, मला मुलं पण नाही, मिस्टर पण वारले ते आता 2013 साली. आणि जप पण मी भरपूर लिहिलेलं होतं बघा.
अरे, अरे! हां.
इतकं लिहिलं होतं, जवळजवळ लाखाच्या पुढे जर गेला असतेले. पण रागवायला लागले आमचे भाव भावजा बहिणी की डोक्यावर परिणाम होईल इतकं बसून लिहून लिहून दिवसभर.
हं, हं.
<laughs>
<laughs>
मग ते बंद केलं. मग असं आता असं करते रोज दिवसभर नामस्मरण करायचं, तारक मंत्र घरात लावायचा.
हं. हं.
पुन्हा हा संकष्ट स्तोत्र नाही का बघा ते दत्त महाराजांचंच आहे, ते लावायचं सांज सकाळ.
अरे वाह! संकट मोचन.
हा ते लावायचं. पुन्हा दत्तांचा एक मंत्र आहे ते एक लावायचं. म्हणजे असं सगळी दत्तांची, देवांची, स्वामींची सेवा करते.
किती छान ताई.
तरी हो, पण तरी काय होतंय असं छातीत दुखणं, पोटात दुखणं, असं तरी एवढं करून पण होतंय.
हं.
मग आपलं भोग आहे ते, कर्म आहे ते.
बरोबर. तुमचं वय किती आहे आता?
आता वय आहे की पण 56 वय वर्ष झालं मला.
हं. काही नाही ताई, एकदम मस्त मजेत राहाल तुम्ही.
हा
काही तुम्हाला त्रास होणार नाही ते.
हो, स्वामींच्यावर सोडते, पण तरी भीती वाटते, कारण मी एकटी आहे ना घरात. मग असं छातीत दुखायला लागलं, पोटात दुखायला लागलं, मग तारक मंत्र तीर्थ करून पेते ना रोज.
तुमच्याबरोबर कोण असतं तिकडे मग?
कोण नसते, मी एकटीच असते. मग भाऊ भावांच्याकडे जायचं, कधी बहिणीकडे जायचं, असं करायचं. स्वामी आहेत बरोबर, चला स्वामी माझ्या बरोबर.
जवळ राहतात ते जवळ राहतात का?
नाही, लांब राहते मी, इस्लामपूरला आहे आणि सातारला भाऊ भावज बहिणी आहे त्या.
हं, हं.
असं
मग दीर, पुतणे वगैरे?
आहेत की, ते नाहीत बोलत.
अरे, अरे!
<laughs> मग स्वामींच्यावर सगळं सोडलंय.
नाही होईल ताई, सगळं छान होईल तुमचं.
मग हो, आणि 11 गुरुचरित्र पारायण, 13 गुरुचरित्र पारायण केले. एक श्रीपाद वल्लभांचं केलं, एक नवनाथांचं केलं.
हं. हं, हं. हं.
हा एवढं पारायण इथं केंद्र आहे ना स्वामींचं, त्या केंद्रात जाते आरतीला. मग स्वामींना भोजन नेलं, सगळं असल विधिवर्त पूर्ण.
हं. ताई एकदम छान होईल बघा तुमचं.
हा
आणि तुम्ही काही कामाला वगैरे जाता का कुठे?
नाही जात, घरातच असते.
हं, हं.
शेतीचे पैसे येतात थोडं. आणि आता काय झालंय, माणसांच्याकडे पैसे भरपूर अडकले ते.
अरे, अरे!
5-6 जणांच्याकडे आहे ते आणि ते पैसे मागितलं की देतो देतो म्हणतात आणि देत नाही ते.
हं, हं.
पुन्हा प्रदीप दादांनी पण सेवा मला गेल्या वर्षी दिली, संकटमोचनची दिली आणि ते हे जे दिली मारुतीची, ती पण सगळी केली.
हं.
चार कोपऱ्यात कालभैरवाष्टक म्हणायचं, रामरक्षा 3-4 बाऱ्या, लय काय काय दिलं.
हं.
मी दिवसभर त्याच्यातच, तरी पण माणसांची बुद्धी पालटना झाली. म्हणून केंजाळे दादांचा नंबर मला सापडला, म्हणलं विचारून बघावं त्यांना पैशासाठी काय म्हणतात ते.
हं, हं. हं, हं, हं.
तुमचं नाव काय, तुमची तब्येत काय म्हणते? श्री स्वामी समर्थ.
माझं नाव माहीत आहे ना ताई तुम्हाला?
काय नाव आहे तुमचं?
सुनीता राजपूत.
हा, सुनीता राजपूत. मी आवाज ऐकते तुमचा कायम.
हां.
तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं आज.
<chuckles>
साक्षात तुमच्याशी बोलाय भेटलं.
<chuckles> तुम्ही आता अनुभव शेअर केला ना ताई.
<laughs> हा.
बघा तुम्हाला किती छान-छान अनुभव येतील आता.
हो, तेवढं पैसे तेवढे मिळाय पाहिजे ते बघा.
हं. मिळतील, मिळतील ताई.
हो, लय नुसतं देतो देतो म्हणतात आणि देत नाहीत.
लवकर नाही, लवकर मिळतील तुमचे.
हम्म.
हं. फार जास्त वेळ नाही लागणार. तुम्ही सेवा घेतलीये ना?
हा.
हां, ती सेवा करा व्यवस्थित.
घेतले म्हणजे मी स्वतःच्याच मनानं करते. 18 वाद्या 14 वाद्या हे सगळं तुम्हाला जे सांगितलं ते.
हं, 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 हं.
हा, ते सगळं मनानच करते. म्हणजे भरपूर आता मी एकटीच असते, त्याच्यामुळे टाइम बसतोय, करते. आणि पारायण तर ह्याचे लय झाले ते स्वामी चरित्र सारामृत लय म्हणजे लय झाले.
हो.
हजाराच्या पण पुढे झालेत. 2-4 वर्ष झाले.
हं.
हा, पारायण हे करते त्याला.
ते घोर ते घोरष्ट घोरस्तोत्र म्हणताय ना?
मग हा, एक वेळा पहिलं 51 वेळेस म्हणलेले, परत 11 वेळा, परत आता एक वेळेस म्हणते.
हं, हं. हं.
आणि अक्कलकोटला गेलेलो बघा, असं अचानक आमच्या जावा निघाल्या, त्या चला जावा म्हणले येत आहे का, तर हो म्हणलं येते.
हं, हं. हं.
आणि गेलो आम्ही, दर्शन हे चांगलं झालं स्वामींचं.
हं.
पुन्हा पंढरपुरात पण दर्शन झालं. ह्याला जायला पुन्हा तुळजापूरला गेलो, तिथं पण दर्शन खूप छान झालं.
अरे
आणि हा 5 वाजता आम्ही उठलो, आंघोळाही केल्या, आवरल्या आणि निघालो. आणि तिथं चहाच्या टपरीवर आम्ही चहा पेत बसलो.
हं.
तर वाकरवर एक एक बाबा आले, म्हणले मला चहा पाजा, मला चहा पाजा, मला चहा पाजा.
हं. हं, हं.
बर म्हटलं पाजते.
हं.
मग मी 10 रुपये दिले, मग ते चहा प्यायले आणि मंदिराकडे गेले.
हं, हं. हम्म.
हा, कोण होतं काय माहिती, अंगावर काटा येतो बघा माझ्या.
अरे वाह!
हा.
चांगलेच होते ताई ते.
हो तेच की, भरपूर ज्ञानेश्वरीची पण पारायण झाली, ती शिवलीला अमृत पारायण झाले, ती भरपूर पारायण केली, पण नशीब काय साथ देत नाही कुणीकडच.
कसं साथ देत नाही म्हणजे काय ताई?
आता काय उसळलं आहे सांगा की, मूल नाही, बाळ नाही, मिस्टर नाहीत आणि लोक पैसे देत नाहीत आणि सारखा छातीत आणि पोटातला आजार. आणि दवाखान्यात गेले डॉक्टर म्हणते पित्तानं होतोय. किती तपासणी सगळं झालं, काय सुद्धा नाही, सगळं नॉर्मल आहे.
ताई काहीच नाही. तुम्ही फक्त टेन्शन घेता, दुसरं काही नाहीये तुम्हाला.
अगदी बरोबर.
हं.
हा, भीती वाटते ना ताई बागू मला.
काही घाबरू नका. स्वामी आहेत ताई तुमच्याबरोबर.
हा आहेत हो. आणि तुमच्याशी बोलून बघा खूप बरं वाटलं.
हं.
माझ्या बहिणीवर बोलल्यागत असं वाटलं बघा मला.
<chuckles> <chuckles> बिलकुल काळजी करू नका.
<chuckles>
आजपासून सगळं स्वामींवर सोडा.
हा.
सगळं तुमचं छान होईल.
होय ना.
हं. आणि घरात तारक
तेच की शेवटला तरी आपलं चांगलं व्हावं. मी म्हटलं आता ह्या जन्मात असं झालं, पुढचा जन्म तरी स्वामी मला चांगला द्या.
हं.
काय तरी होऊ द्या चांगलं. बघूया आता.
चांगलंच
पण बघा असं काम कुठली थटत नाहीत. आता आमच्या शेती करायला कोणा विचार पडत नाही.
हो ना?
आमच्या चुलतीला विचारलं लगेच कबूल झाले. करायला लागले.
हं.
म्हणजे असं कुठं पण आपण गेलं ना, काय तर असलं तर लगेच ते काम होतंय बघा.
हं.
पण हा पैशाचं काम होईना झालं.
अरे वाह!
बाकी स्वामी आहेत. असं मागं पुढं जाता येता आपलं वाटतं की माझ्या बरोबर स्वामी आहेत.
आहेत, आहेत ताई.
हा.
आणि घरामध्ये ना तारक मंत्राचं तीर्थ तीर्थ शिंपडायचं. रक्षा बनवून ठेवायची.
होय. हा, रक्षा असते नाही ठेवत आणि ते तीर्थ आहे ना मी बनवते, पण मी स्वतः पिते.
नाही प्या ना आणि घरात पण शिंपडा.
हा.
घराच्या आजूबाजूला शिंपडा. थोडं-थोडं टाकायचं सगळीकडे.
होय. हा बर ओके. मग माझ्याकडं काय चुकी होते म्हणून मला एवढं अनुभव पैशाचा येणा झालाय. चुकतंय का माझ्याकडं काय?
नाही काही चुकत नाही. लवकर येतील तुमचे पैसे ताई.
होय का? हा हा हा.
हो. हं.
हो, तुमचा चहा नाश्ता झाला का ताई?
हो, हो. झाला ताई. <chuckles> <chuckles>
होय. <laughs> मला तुमची सेवा सांगा की अनेक.
मी सेवा देत नाही ना ताई.
नाही का?
हं, हं.
हा.
आपल्याकडे अनुभव शेअर होतात हां.
होय का? हा, पण मला अनुभव भरपूर येते ते.
हं. हां, हां, हां.
लय भरपूर म्हणजे भरपूर येते ते.
हं.
आणि इतकं दिव्यात बघा फुलं झाले ते. गिरनार पर्वत आहे का?
हं, हं, हं.
तो सुद्धा दिव्यात उतरलेला. चंद्राची कोर, पुन्हा स्वामींची साक्षात मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती, साईबाबांची मूर्ती, अशी जास्वंदीची फुलं.
मग फोटो पाठवा ना ताई मला.
हो.
मला फोटो पाठवा ताई ते.
हा, पण ती कसं पाठवणार ना?
WhatsAppला.
होय, आता तुमचा नंबर फीड करावा लागल. मग तुमचा फीड पाहिजे ना तिकडं, मग कसं येणार मग ते काय येतं?
हां, हां. नाही तुम्ही सेव्ह करा माझा नंबर.
हा.
Swami Om चॅनल म्हणून.
हा.
मग त्याच्यावर पाठवू शकता तुम्ही.
हो ओके. पण मला तुम्ही माग रिप्लाय द्या.
हो, देईल, देईल हां.
हो, आणि व्हॉट्सअपला ठेवा निदान एखाद्याला कधी पण. खूप छान छान हे आलेलं आहे.
हो ताई, हो ताई.
हा, धन्यवाद.
हं.
ठेवू का? तुम्ही बोलला माझ्याशी, खूप छान वाटलं.
हं, हां, हां.
हा, ठेवते.
लवकरच तुम्हाला छान-छान अनुभव येतील.
<laughs> आणि परत मला सांगा हा.
<chuckles> हो ताई, हो ताई. हां.
हो, ओके, ठेवते.
श्री स्वामी. हां.